कोल्हापुरातील पन्हाळागडाला लागूनच असलेल्या पावनगडावरील अतिक्रमण प्रशासनानं हटवलं आहे. पावनगडावरील अनधिकृत मदरसे प्रशासनानं हटवलं आहे. किल्ले पावनगडावर पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. हिंदुत्ववादी संघटनेच्या आक्रमकतेनंतर प्रशासनाने ही कारवाई केली आहे. पावनगडावरील अतिक्रमण कारवाई मध्यरात्री 2 वाजता सुरू करण्यात आली. मध्यरात्री सुरू झालेली कारवाई तब्बल 7 तासानंतर सकाळी 9 वाजता संपली. किल्ले पावनगडावरील अनधिकृत अतिक्रमण केलेले मदरसा हटवण्यात आले. हिंदुत्ववादी संघटनेच्या आक्रमकतेनंतर प्रशासनाने ही कारवाई केली आहे. जिल्हा पोलीस प्रमुखांसह महत्त्वाच्या अधिकारी किल्ले पावनगडावर रात्रीपासून तळ ठोकून आहे. कारवाईबाबत पोलिसांकडून कमालीची गुप्तता पाळण्यात आली आहे. पावनगडाकडे जाणाऱ्या रस्त्यावर बंदोबस्त तैनात करण्यात आली आहे.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.